नमस्कार, मी वर्षा आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज ना मी डींगऱ्याची सुकी भाजी बनवणार आहे. झटपट होणारी रेसिपी आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये होते. तर इथे ह्या अशा बाजारामध्ये डींगऱ्या मिळतात बघा आणि भरपूर प्रमाणामध्ये आल्या आहेत सध्या. तर आता ह्या आपण अशा तोडून घेणार आहोत. खूप बारीक तोडायच्या नाही, मोठ्या मोठ्याच तोडून घ्यायच्या आहे. फक्त ह्याचा देठाचा भाग काढून टाकायचा आणि अशा पद्धतीने ह्या मी निवडून घेतल्या आहेत, पाण्यात टाकून ठेवल्या आहेत. आता आपण याची भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. ह्या डींगऱ्या शक्यतोवर कोवळ्या घ्यायच्या आहे, म्हणजे याची खूप छान भाजी लागते आणि तुम्ही अशाही ह्या जेवणासोबत कच्च्या देखील खाऊ शकता, म्हणजे त्याही खूप चवदार लागतात. दोन घास शिल्लक खातो माणूस अशा ह्या डींगऱ्या किंवा शेंगडेसुद्धा म्हणतात ह्याला. तर चला आता आपण याची भाजी कशी बनवायची ते बघूयात. आता इथे कढई ठेवली आहे मी. या कढईमध्ये तेल टाकायचं, एक मोठी पळी एवढं तेल गरम करून घ्यायचं आहे. काही ठिकाणी हे ह्या ज्या डींगऱ्या आहेत त्या गरम पाण्यामध्ये शिजवून देखील घेतात. आपण न शिजवताच डायरेक्ट कढईमध्ये टाकणार आहोत. आता तेल गरम झालं की यामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहोत. मी आधी चेक करते तेल गरम झालं का. मोहरी तडतडली नाही अजून, तर अजून थोडा वेळ आपण तेल गरम करून घ्यायचं, कारण मोहरी छान तडतडली पाहिजे तेलात टाकल्या टाकल्या. आता बघा पाव चम्मच मोहरी टाकली आहे. दोन तीन लसणाच्या पाकळ्या अशा बारीक तुकडे करून घेतल्या आहेत, त्या टाकायच्या. एक कांदा टाकायचा बारीक चिरलेला आणि त्यासोबतच एक हिरवी मिरचीसुद्धा टाकते मी. मिरचीची तुम्ही पेस्ट देखील टाकू शकता. मी बारीक कट करून घेतली आहे. आता हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. कांदा, मिरची आणि लसूण छान परतलं. यामध्ये आपण पाव चमच हळद टाकणार आहोत, अर्धा चमच लाल तिखट, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे. आता लगेचच आपण ह्या डींगऱ्या टाकणार आहोत.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या फोडणीमध्ये आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ही भाजी मी पाणी न टाकताच वाफून घेणार आहे बघा. तर झाकण ठेवते आणि मध्यम आचेवर ही भाजी शिजवून घेते. तर आता आपण ही भाजी बघूया. भाजी छान अशी सुकी झाली आहे. यामधलं पाणी जे होतं ते सर्व आटलं आहे. आता आपण यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. दोन तीन चम्मच हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. दाण्याचा कूट भाजी शिजत आल्याच्या नंतरच टाकला आहे, बघू शकता. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि एक मिनिट फक्त वाफ काढून घ्यायची आहे. आपली ही डींगऱ्याची भाजी तयार होते. एक मिनिटासाठी मी वाफ काढून घेते. तर आता बघा, छान अशी ही चमचमीत भाजी तयार झाली आहे. आहे ना साधी सोपी झटपट आणि चवीला तेवढीच भन्नाट लागते. नक्की करून बघा अशा पद्धतीने. कशी झाली कमेंट करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह.